ठिकाणी हबटाऊन कंट्रीवाईडमध्ये विजय वाघचौरे प्रस्तुत Home Minister खेळ भगिनीसाठी हा कार्यक्रम मी घेतला. या ठिकाणी बरेचसे मान्यवर या ठिकाणी होते, बरेच महिला होत्या, अगदी 250हून अधिक महिला मला वाटतं सहभाग घेतला. मी विजय वाघचौरे गेम भरपूर खेळल्यात, चांगलं मी एन्जॉय केले, भगिनींनी एन्जॉय केले. कुणी चिडले, कोणी रुसले, हरल्याने काय नाराज होऊ नका, गेम गेम असते. पण दोन शब्द स्नेहलताईंना विचारतो की कार्यक्रम कसा झाला, मी विजय वाघचौरे भाऊ म्हणून कसं तुमच्याशी व्यवस्थित खेळलो नाही खेळलो, तुमचं मत मला सांगा.
कार्यक्रम अतिशय सुरेख झालेला आहे. एस्पेशली मला सरांचं कौतुक करावंसं वाटतंय की एवढ्या सगळ्या महिलांना एकत्र हँडल करणं हीच मोठी टास्क आहे. त्याच्यासाठी तुम्हाला हॅट्स ऑफ आहे, कारण वेगवेगळ्या
यांच्यासाठी 3 cheers up! Hip hip!
Hooray!
Hip hip!
Hooray!
Hip hip!
दादांनी आमच्या विनंतीला मान देऊन कुठलीही अपेक्षा जास्त मानधनाची न करता आम्ही एकच फोन केला, पहिला फोन, आणि त्या फोनला दादा लगेच हो म्हटले. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
सर्व मॅनेजमेंटचे या ठिकाणी आभार मानतो, सर्वांचे आभार. आणि पुढे काही चांगले चांगले कार्यक्रम असतील नक्की सांगा. धन्यवाद. जय शंकर. आता मुलं नाचणार आहेत, मुलांनी डान्स करायचा आहे.